नमस्कार, मी सारंग मांडवकर. मी आज वरोरा इथे पोल्ट्री फा फार्मिंगच्या प्रशिक्षणासाठी आलो होतो आणि इथे स लाखे सरांनी आणि गोस्वामी सरांनी खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं मला. आणि याच्यामध्ये सरांनी अ, अ, प्राण्यांची, पक्ष्यांची काळजी कशी घ्यायची, सरकारच्या होणाऱ्या स्कीम, या सगळ्या गोष्टीबद्दल खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आणि आम्ही सगळ्यांनी, इथले जमलेल्या लोकांनी पण त्यांना का आमचे काही प्रश्न विचारले आणि त्या सगळ्या प्रश्नांचं खूप छान प्रकारे निवारण झालं. आणि अशाच अ, अ, चांगल्या अ, चांगल्या मार्गदर्शनासाठी तुम्ही पण अ, लाखे सरांशी आणि गोस्वामी सरांशी जुळा, अ, जेणेकरून तुम तुमचा पण जो बिझनेस आहे, शेती आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मार्गदर्शन होईल.
अ, माझं नाव मुलका अमोल फुलझेले. मी वरोरा येथे प्रशिक्षण घेण्यासाठी आली होती. अ, याच्या आधी चंद्रपूरला पण प्रशिक्षण झालं होतं. अ, मला इतकं म्हणजे खुशी होत आहे की जे मला प्रशिक्षण घ्यायचं होतं ते मी वरोरा या ठिकाणी गोसावी सर, अ, काय सरांचं नाव? तर अ, यांनी खूप चांगलं प्र प्रदर्शन दिलं आम्हाला आणि प्रशिक्षण इतकं चांगलं झालं की आम्हाला असं वाटलं की प्रशिक्षण सर्वांनीच घ्यायला पाहिजे. आणि आणि कुक्कुटपालन, शेळीपालन, अं, आपलं काय म्हणते, अं, दुग्ध व्यवसाय हे म्हणजे कसं शेतकरी लोकांना घ्यायलाच पाहिजे आणि हे आपल्याला चांगलंच आहे. आणि याची जाणकारी घेतली म्हणजे कसं अं, आपणही ह्या अं, प्र प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा अं, अं, असं मला वाटतं.